चला चार वाला चार. चला शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे. चला अडीचशे रुपये. चला अडीचशे, दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न. चला दोनशे एक्कावन्न. चला दोनशे एक्कावन्न. बोलायचं मला दोनशे एक्कावन्न, दोनशे नगर रे. चला शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकशे वीस. बोला एकशे वीस. करू का दोन? एकशे वीस कर सर.
नको नको. ते संदीप नाही नको बाजार आहे.
चला पालगावारी दोनशे. चला दोनशे, अडीचशे, तीनशे, तीनशे रुपये दोनशे नगर रे. चला शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, अडीचशे रुपये, अडीचशे, अडीचशे रुपये जयराम, अडीचशे रुपये दोनशे नगर. एक साहिल एक दिगंबर. दोनशे.
दोन नंबर बदला गवार एकशे पन्नास.
चला दीडशे रुपये, दीडशे, दोनशे, दोनशे, दोनशे करा आठशे आठ. चला चला शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे. चला अडीचशे रुपये, दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न शेठ, दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न करे.
झाड नाही, झाड नाही. एवढा ऐंशी रुपये.
चला ऐंशी, नव्वद, शंभर, शंभर रुपये. चला शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस.
शंभर वाढवा.
न्यायला घरी. चला शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे, तीनशे रुपये, तीनशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये दोनशे घरी. एकशे पंचवीस, तीस, चाळीस, एक्केचाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, एकशे बावन्न, दोनशे. चला पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे अकरा, बारा, पंधरा, वीस, एकशे
राजापुरी.
बोला शंभर रुपये, एकशे दहा, एकशे वीस, पंचवीस, तीस, एकतीस, पस्तीस, चाळीस, एक्केचाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस, दोनशे. अरुण कुमार मंत्री. बोला एकशे वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, चाळीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस म्हणतो दोनशे. शंभर रुपये दोनशे लागत.
बोला बोला चाळीस रुपये, पन्नास रुपये, बोला पन्नास, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, सत्तर,
वाढ झाली का नाही का? चारच झालं का?
वाढ आहे ना.
सत्तर रुपये, सत्तर रुपये का रे?
दहा झाले की नाही अजून?
नाही, पाच हजार.
बोला साठ, सत्तर रुपये, सत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद.
ते काय काय बदली काय तेव्हा?
बोला शंभर रुपये, शंभर, बोला शंभर, एकशे एक, बोला एकशे एक, एकशे पाच, एकशे दहा रुपये, एकशे अकरा, एकशे अकरा, बोला एकशे अकरा रुपये दोनशे, एकशे अकरा, एकशे अकरा रुपये रे. एकतीस, बत्तीस, पस्तीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस,
मला एकशे तीस रुपये, पस्तीस, चाळीस, एकावन्न, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट, पासष्ट, एकशे सत्तर, एकशे सत्तर, एकशे सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, एकशे बहात्तर, एकशे बहात्तर, त्र्याहत्तर, त्र्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर रुपये करे.
एकशे चाळीस रुपये, एकशे एकसष्ट रुपये, साठ साठ, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर, बहात्तर, एकशे बहात्तर, पंच्याहत्तर रुपये. करे तीन करे नेमके.
ते दोन कर मला.
वाईट बोला. एकशे वीस, एकशे एकवीस, बावीस, पंचवीस, तीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, एकशे सदतीस, एकशे अडतीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस, एक्केचाळीस, एकशे एक्केचाळीस, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, शंभर, शंभर रुपये, एकशे एक, एकशे अकरा, एकशे अकरा, एकशे अकरा रुपये, एकशे अकरा,
एकशे एक एक एक
एक कर आपल्याला.
एकशे पंधरा, सोळा, एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस.
एक
केळे आंबा आहे बघा.
आषाढ यारे काय
मागाशी तोतापुरी होता, आता केळे बोला. ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, एकशे एक, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे एकवीस, एकशे एकवीस, एकशे एक, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे बावीस, पंचवीस, एकशे पंचवीस, सव्वीस, एकशे सव्वीस, एकशे तीस, एकशे एकतीस, बत्तीस, एकशे बत्तीस रुपये, तेहतीस, पस्तीस, छत्तीस, एकशे छत्तीस, सदतीस, एकशे अडतीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस, एकशे चाळीस, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, शंभर, शंभर, एकशे एक, एकशे एक, एकशे एक, याला वार चल, एकशे एक,
एकशे बारा, सतरा, एकशे एकवीस, तेहतीस कर, अडतीस, ऑल उद्या शनिवारी घेतो बोला. एकशे
शंभर, एकशे वीस, एकशे एकवीस, बावीस, पंचवीस, एकशे तीस, एकतीस, एकशे बत्तीस, चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे एक्केचाळीस, बेचाळीस, एकशे बेचाळीस, पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस, बेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकशे पन्नास, एकावन्न, एकशे एकावन्न, एकशे एकावन्न.
एकशे पंचवीस तीस अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, एकावन्न, साठ पण
किती? हे एक वन आहे का? साडेतीन आहे का? मला एकशे वीस, पंचवीस, एकशे तीस, एकतीस, बत्तीस, एकशे एकावन्न, एकशे बावन्न, एकशे बावन्न, एकशे बावन्न रुपये, एकशे त्रेपन्न, एकशे पंचावन्न, एकशे पंचावन्न, एकशे पंचावन्न, एक एक एकशे छप्पन, एकशे छप्पन, एकशे साठ, एकशे साठ रुपये कर रे.
पंचवीस, एकशे बावन्न, त्रेपन्न, साडेचार पण
पंच्याऐंशी, नव्वद, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव रुपये वार येणार दुसऱ्या पण पंच्याण्णव रुपये, शहाण्णव, शंभर रुपये, एकशे एक, एकशे एक, एकशे दोन, एकशे पाच, एकशे सहा, एकशे आठ, एकशे दहा रुपये, एकशे दहा.
पाच के बार येणार सरकार शंभर चल बाद में सब हो जाएगा फिर वीडियो मीटिंग
बोला. मला ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव रुपये, शंभर रुपये, शंभर, एकशे एक, एकशे अकरा, एकशे अकरा, एकशे अकरा, एकशे अकरा, एकशे अकरा.
एक्क्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव कर, शंभर कर, चल एकशे अकरा ते ते म्हणे माहिती होता ना ते आहे त्याला बरं आहे आपला बरं झाला बरोबर.
बोला साठ, पासष्ट, सहासष्ट, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, हे दोन वाले, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी, नव्वद रुपये, नव्वद, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव रुपये, भंडारा लागा पिवळा, त्र्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये पिवळा माल, त्र्याण्णव रुपये एन एम के.
एक्क्याऐंशी कर, एक्क्याऐंशी, त्र्याण्णव रुपये पिवळा माल.